श्री स्वामी समर्थ. मी पूनम स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखुनी आग, देव आमचा छत्रपती मराठी एकच वाघ. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवभक्तांना हार्दिक शुभेच्छा. तर शिवजयंतीसाठी स तयार झालेले आमचे छोटे शिवभक्त, आमच्या घरातील छोटे छोटे मेंबर. तर फ्रेंड्स, आज आता आपल्या ब्लॉगला सुरू करूया. आज मी बनवलेली आहे कशाची भाजी, तर दोडका आणि बटाट्याची मिक्स अशी भाजी. जेव्हा तुमच्याकडे या भाज्या थोड्या थोड्या अवेलेबल असतात, म्हणजे दोडकाही पुरेसा नाही किंवा बटाटाही पुरेसा नाही किंवा ह्याच्यातली एक भाजी एकाला आवडते तर दुसरी भाजी एकाला आवडते, मग नक्की करायचं काय, तर याचं एक सोल्युशन म्हणजे मी दाखवणार आहे. नक्की करून पहा, तुम्हालाही आवडेल. त्यासाठी काय केलं तर दोडका आणि बटाटा छानपैकी धुवून घेतला आणि नंतर तो बारीक बारीक चिरून घेतला. टोमॅटो कोथिंबीर बारीक चिरून घेतली. नंतर कढईमध्ये तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये कांदा टाक बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला आणि तो अशा प्रकारे छानपैकी भाजून घ्यायचा आहे. बाकी एक्स्ट्रा म्हणजे आपल्याला लागणार आहे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. दोडका आणि बटाटा हा छोटे छोटे काप करून चिरून घ्या, म्हणजे तो बऱ्यापैकी लवकरात लवकर शिजेल. त्यानंतर कांदा भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला आणि टोमॅटोही त्याच्यामध्ये छानपैकी भाजून घ्या. दोन्ही काही मनातलं पाठीवरची थाप आणि डोक्यावरचा हात माणसाला जगण्याचं सामर्थ्य देतं. जेव्हा एखादी कोणती गोष्ट आपण करत असेल, ती एखादी नवीन असेल किंवा अशक्य गोष्ट असेल, त्याच्यामध्ये एखाद्याचा सपोर्ट व एखाद्याचा त्याचा ट्रस्ट आपल्यावरती असेल तर आपल्याला ती गोष्ट करणे सहज शक्य होते आणि सोपे होऊन जाते. अशा प्रकारे दोन्ही कांदा आणि टोमॅटो या तेलामध्ये मस्त भाजून घ्या आणि नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करा. चवीनुसार मीठ ॲड केल्यानंतरही जरा मिक्स करून घ्या आणि त्याला असंच तेलामध्ये चांगलं भाजून घ्या. जेव्हा आपण एखादी भाजी वगैरे करत असतो तेव्हा ती ब वस्तू किंवा तो जिन्नस आहे जेवढा तेलामध्ये छान प्रकारे आपण भाजून घेतो तेवढी त्याला टेस्ट छान येते. आणि जर ते कच्च्या प्रमाणात किंवा असंच वरच्यावर भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये चटणी मीठ टाकलं तर त्याला एवढी टेस्ट येत नाही किंवा तेवढं रुचकर व टेस्टी होत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त ते तेलात चटचटीत अशा प्रकारे कांदा टोमॅटो नंतर त्यानंतर बटाटा भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये दोडक्याचे जे काप करून घेतलेले, जो दोडका चिरून घेतलेला तोही त्याच्यामध्ये मिक्स केला आणि तोही त्याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दोन्ही छानपैकी ॲड करून भाजून घेतले. नंतर त्यामध्ये तुम्हाला जसं हवं आहे तिखट त्यानुसार त्याच्यामध्ये लाल तिखट म्हणजेच आपण चटणी ॲड करून घ्या आणि नंतर त्याच्यामध्ये शिजराय शिजण्यासाठी म्हणजे जेवढ्या पाण्यात शिजेल एवढं पुरेसं त्याच्यामध्ये पाणी घालून घ्या आणि छानपैकी ते शिजवून घ्या. आणि जरा मध्यम आल्यानंतर उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करा, त्याला घट्ट येण्या घट्टपणा येण्यासाठी व छान टेस्ट येण्यासाठी. आणि नंतर कोथिंबीर वरून घाला आणि छानपैकी जरा शिजवून आटवून घ्या. आणि अशा प्रकारे कन्सिस्टन्सी येऊ लागली की अजून थोड्या वेळ एक पाच दहा मिनटं ठेवा आणि अशा प्रकारे ही आपली बटा दोडक्याची भाजी तयार आहे. ज्याला आवडत नसेल तेही आवडीने खाईल. अशा प्रकारे बघा आपली भाजी किती मस्त तयार झालेली आहे.
Sorry for background noise. Video आवडला असेल तर please like, share and subscribe करा आणि कमेंट करून सांगा भाजी कशी वाटली.